शिंदखेडा येथील पोलीस स्टेशनला आज सकाळी 11 वाजता गुढीपाडवा, रमजान ईद, जय झुलेलाल जयंती या हिंदू, मुस्लिम, सिंधी यांचे सण एकाच पाठोपाठ येत असल्यामुळे त्यानिमित्ताने पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात यांच्या अध्यक्षतेखाली शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. यावेळी डॉक्टर इद्रिस कुरेशी, जलाल दादा यासह अनेकांनी मनोगत व्यक्त केले. वरपाडे रोड चंद्रदर्शन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता ईदगावर प्रथमच एक नमाज पठण होणार असल्याची माहिती डॉक्टर इद्रिस कुरेशी यांनी दिली. यावेळी तिन्ही ही सण एका पाठोपाठ येत असल्यामुळे पोलीस प्रशासनाचा मोठा पोलीस बंदोबस्त उपलब्ध असून पोलीस प्रशासनकडून चोख बंदोबस्त असणार आहे. आपला सण आहे हे सर्व शहरातील हिंदू, मुस्लिम, सिंधी समाजातील नागरिकांनी शांतता बाळगून अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता घ्यावी, असे प्रतिपादन पोलीस निरीक्षक बाळासाहेब थोरात यांनी केले. यावेळी मुस्लिम बांधव सह शांतता कमिटीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. शांतता कमिटीसाठी गोपनीय विभागाचे अनंत पवार, दिनेश गोसावी यासह पोलीस कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. श्री न्यूजसाठी यादवराव सावंत, शिंदखेडा.
31 मार्च रोजी गुढीपाडवा आणि चंद्रदर्शनानुसार रमजान ईद 30 किंवा 31 तारखेला साजरी होणार आहेत. तसेच 31 तारखेला झुलेलाल जयंतीच्या अनुषंगाने शिंदखेडा पोलीस स्टेशनचे सर्व पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार बंदोबस्त कामी नियुक्त करण्यात आलेले आहेत. तसेच रमजान ईद, गुढीपाडवा आणि झुलेलाल जयंतीच्या अनुषंगाने शिंदखेडा पोलीस दल व धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे सर्व मुस्लिम बांधव, हिंदू बांधवांना आणि सिंधी बांधवांना सणाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिंदखेडा येथे स्वप्न साकार जनरल स्टोर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचे शालेय साहित्य, झेंडे, फटाके, गणपती स्टॉल, विविध कंपनीचे spray, skin wash, face wash ऑर्डरप्रमाणे मिळण्याचे एकमेव दालन. झेरॉक्सची सोय. कैलासवासी विनायक श्रावण सोनवणे चिलाणेकर यांचे स्वप्न साकार करण्यासाठी शून्यातून निर्माण करून आज शिंदखेडा शहरात उदयाला आलेले अशोक चित्र मंदिरासमोर स्वप्न साकार जनरल स्टोर्सला अवश्य भेट द्या. संपर्क: प्रोप्रायटर रमाकांत सोनवणे चिलाणेकर व प्रोप्रायटर विनोद पवार वरपाडेकर. मोबाईल क्रमांक 8275421203.